दुख में सुमिरण सब करे, सुख में करे ना कोई. जो सुख में सुमिरण करे तो दुख काहे को होय. तहान लागली तरच आपण पाणी प्यायला जातो महाराज, तरच आपण विहीर खोदतो, पण त्याच्या अगोदर मात्र मात्र तो पाण्याचा साठा करून ठेवत नाही. असंच आपल्या आयुष्यात दुःख येतात जातात, आपण सुख भोगतो आणि सोडून देतो, पण ते जे दुःख आहे ना, त्या दुःखांचे डोंगर आपण धरून ठेवतो आणि आयुष्यभर, आयुष्याच्या शेवटच्या पानापर्यंत आपण त्याला आपल्या जवळ ठेवतो. आपल्याला ते सोडता का नाही येत? कारण आपण त्याच्या त्या दुःखाच्या सुद्धा मोहात पडलेले. तिनका कबहू ना निंदिये जो पाव तले होय, कबहू उडा आखन पडे पीर घनेरी होय. महाराज, भगवंताच्या भक्तीला, त्याच्या शक्तीला कमी लेखू नका, कारण जो जी गवताची पात आहे ना, छोटंसं गवत ज्याला तुम्ही दुर्वा म्हणतात, ती पायाखाली आली तर ती चिरडली जाईल, पण तीच पाती, तीच गवताची काडी जर चुकून डोळ्यात घुसली तर पीडा एवढी होते की असं वाटतं काहीतरी लवकरात लवकर आपल्याला काढता आलं पाहिजे ह्या डोळ्यातून, एवढी पीडा आपल्याला होते. तसं भगवंताला कमी लेखू नका. भगवंताच्या शक्तीला, युक्तीला, बुद्धीला. तो चतुराधी शिरोमणी आहे मायबाप. माला फेरत जग भये फिरना मन का फेरा, माला फेरत जुग भया फिरा ना मन का फेरा, कर का मन का डेरा दे मन का मन का फेरा. आपण तुळशी माळेचे मणी फिरवतोय, आयुष्यभर फिरवत राहिले आपण, पण आपल्या मनाचे जे मोती आहेत ना, ते कोणाकडे लपलेले आहेत? आपल्या घरातले लेकरं असतील, आपले आई वडील असतील, भाऊ बंधू असतील, यांना आपण मणी समजतोय आणि सारखं सारखं त्यांच्याजवळ फिरतोय, कारण आपल्याला गुरु नाहीये ना, आपण गुरु केलेले नाही. जर गुरु केले असते तर आपल्याला त्याचं ज्ञान झालं असतं की हे ही जी माया आहे, हे स्वार्थ आहे, आज ना उद्या हे निघून जाणार आहे आयुष्यातून. गुरु गोविंद दोनों खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताए. बलिहारी गुरु आपने घड़ी घड़ी सो सो बार, मनुष्य से देवता किया करता ना लगी बार. बलिहारी है गुरुदेव, आपने बार बार मुझे, तुम्ही मला नेहमी नेहमी सांगण्याचा प्रयत्न केला की तो भगवंत आहे, पण मी ओळखू शकलो नाही. माणसापासून गुरुदेव, जे गुरु आहेत ना आपले, ते माणसापासून आपल्याला देव बनवतात. पण आपण किती लोक गुरु करतो, आपण किती किती असे कमी लोक आहोत, कमी मायमाऊले आहेत, कमी पितृवर्ग आहे की त्यांनी तुळशीमाळ ग्रहण केलेली नाही. मग कुठून आपल्याला देव भेटतील किंवा देवाचा देवाची व्याख्या काय आहे हे आपल्याला कळेल. शार्पनेस कमी करा आणि बेस द्या. राधे.
कबीर माला मनही की और संसारी भीख, माला फेरे हरी मेले गले राहट की देख. जर गळ्यामध्ये तुळशी माळच घातली नाही आणि रोज सकाळ दुपार संध्याकाळ त्रिकाल संध्यावंदन करत आहे तर कस काय भगवंत भेटतील? गळ्यामध्ये त्यांच्या नावाचा पट्टाच नाहीये तर कस काय भेटतील? एखादी तरुणीचं लग्न झालं आणि तिच्या गळ्यात जर मंगळसूत्रच नसेल, तिच्या मालकाची निशाणीच नसेल तर तिची काय गत्या होईल? तिला कोणताही पुरुष विचारेल की तू माझ्याशी लग्न करते का? स्पष्ट भाषेत सांगायचं म्हटलं तर विवादित भाषण तिच्यासोबत होईल. एकनाथ महाराजांच्या भारुडामध्ये स्पष्ट शब्दांमध्ये या या बाबतीत लिहिलेलं आहे. आपल्या भाषेत समजावून सांगायचं म्हटलं तर ज्या स्त्रीच्या, ज्या मायमाऊलीच्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र रूपी आपल्या पतीची ओळख नाहीये, निशाणी नाहीये, कपाळावरती कुंकवाचा सुंदर असा तिलक नाहीये, किती सौभाग्यवती आहे याचं आपल्या भाषेत समजावून सांगतो. जर एखाद्या बसवरती, लाल बसवरती तिच्या समोरच्या काचावरती जर ती कुठून कुठपर्यंत जाणार हे दिलेलं नसेल तर तिच्यामध्ये कोणीही प्रवासी चढण्याचा प्रयत्न करेल. ती बस एक प्रकारे आपल्या देहासारखी आहे, आपल्या शरीरासारखी आहे. जर कपाळावरती लाल कुंकू आहे, कपाळावरती जर गंध आहे पुरुषांचा आणि स्त्रियांचा, तर समजलं जातं की हा संप्रदायाचा आहे, हा भगवंताचा आहे. कोणीही येऊन त्याच्यावरती चाल करत नाही, त्याच्यावरती चढत नाही, मग त्याला दुःख देत नाही. आणि जर नसेल तर कोणीही येतंय आणि त्याच्या अंगलाट येतंय, कोणीही येतंय आणि बोलून जातंय, कोणी येतंय आणि धोका देऊन जातंय, दुःख देऊन जातंय. म्हणून आपल्या गळ्यामध्ये तुळशी माळ, मंगळसूत्र असलं पाहिजे आणि ग कपाळावरती गंध असलं पाहिजे भगवंताच्या नावाचा. फक्त ज्या पत ज्या महिला मंडळ आहे ह्याच पत्नीव्रता आहेत का? ह्याच पत्नीव्रता आहेत का किंवा पतिव्रता आहेत का? पुरुष सुद्धा पत्नीव्रता आहे. कसे माहितीये का? एकदा एका वेळेस सीतामय्या आपल्या सुंदर शृंगारगृहामध्ये बसलेल्या आहेत आणि त्याच ठिकाणी सीतामय्यांनी आपल्या कपाळावरती लाल सुंदर असं कुंकू लावलं आणि कुंकू लावल्यानंतर तिथे हनुमानजी येतात. हनुमानजी आले आणि विचारू लागतात, आई आई तू काय लावतेस कपाळाला? छोटंसं निरागस बाळासारखं विचारतायत, आई तू कपाळाला काय लावतेस? आई सांगतायत, अरे बाळा माझ्या कपाळाला जे मी लावते त्याला कुंकू म्हणतात आणि ते जर मी लावलं तर तुझ्या मालकाचं आणि माझ्या मालकाचं आयुष्य वाढणार आहे. बघा, भक्ती प्रेमा, देव किती भुकेला आहे प्रेमाचा.
महाराज हनुमंतराय लाल कलर बघतात फक्त, दुसरं काही बघत नाही. आणि तो लाल कलर शोधण्यासाठी रसोई घरामध्ये जातात की तिथे मला मिळेल का. तिथे जो होता तो लावण्याची इच्छा नाहीये. आईंचा तो लाल कुंकवाचा रंग, लाल कुंकू लावण्याची इच्छा नाही, पूर्ण अंगाला लावेल अशी इच्छा व्यक्त केली. आणि रसोई घरामध्ये गेले आणि तिथे लाल मिरची ठेवलेली होती, ती संपूर्ण मिरची अंगाला लावून घेतली. आणि ती मिरची लावली, अंगाची आग होऊ लागली, लाही लाही होऊ लागली, डोळ्यात मिरची गेली, रडू लागले. पटकन धावत धावत आई जवळ आले आणि म्हणतात, आई माझ्या अंगाची संपूर्ण अंगाची आग वाहू लागली आहे, आता मी काय करू? त्यावेळेस आई त्या चटणीला, त्या मिरचीला हात लावून बघते, अरे ही तर मिरची आहे, ही लाल मिरची आहे, तू अंगाला लावलीस हा लाल रंग नाहीये, हे कुंकू नाहीये. महाराज हनुमंतरायाच्या अंगाला आई सीता आई साहेब संपूर्ण दही लावतात, ती मिरची काढून टाकतात, लोण्याने आंघोळ घालतात, दुधाने आंघोळ घालतात, त्यांच्या अंगाची आग शांत होते आणि त्यांना सांगते, अरे ही एका झाडापासून निर्मित केलेली आहे, तुला जर लावायची तर हेच लाव. सीता आई साहेब बाहेर जातात आणि त्यावेळेस संपूर्ण अंगाचं लोणी दही दूध काढून हनुमंतराय ते जे कुंकू ठेवलेलं आहे सर्व अंगाला भस्मचर्चित लावून घेतात. आणि त्या राजसभेमध्ये प्रभू श्री रामचंद्र, आई सीता आई साहेब, लक्ष्मण भैया, भरत भैया आणि शत्रुघ्नजी बसलेले असतात आणि त्याच ठिकाणी बिभीषण आहे आणि सर्व अंगाला तो कुंकवाचा, तो शेंदुराचा रंग लेपला आणि रामप्रभूंसमोर जाऊन म्हणताय, देवा मी कसा दिसतोय? आई मला सांगा ना मी कसा दिसतोय? सुखमे सुमिरण करे, देवाला सुखात सुमिरण केलं, दुःख झालं नाही. आधी सुखी होते ना, कुंकू लावलेलं नव्हतं, मिरची लावली, दुःख झाले. मग भगवंताचं स्मरण केलं, सर्वांगाला कुंकू लावलं आणि आई साहेबांना जाऊन विचारतायत, आई मी सुंदर दिसतोय ना? आई मी छान आहे ना? आई साहेब विचारतायत, अरे हनुमंता हे काय केलंस? आई तू माझ्या मालकाचं आयुष्य वाढावं म्हणून एक छोटंसं कुंकवाचा टिळा आपल्या भाळी लावते, आपल्या कपाळी लावते. माझ्या मालकाचं आयुष्य दिन दिवसेंदिवस वाढत राहावं म्हणून माझ्या सर्व अंगाला मी हा कुंकवाचा आणि शेंदुराचा लेप लावून घेतला. असे आपले भोळे भाबळे हनुमंतराय. कारण का तर ते एक प्रकारे महादेवांचंच एक अवतार आहे, अंश अवतार आहे. त्याच ठिकाणी महाराज हनुमंतरायांना बिभीषणजी विचारतायत, एवढंच जर प्रेम आहे तर मग कुठेतरी आमच्या सर्वांच्या हृदयामध्ये राम वसलेला आहे, आम्ही दाखवू शकत नाही, तू दाखवू शकतोस का?
तू दाखवू शकतोस का? असं म्हणताच बरोबर डोळ्यातून अश्रू, नयनातून झरझर अश्रू वाहू लागतात. त्या प्रेमाच्या भक्तीवरती कोणीतरी प्रश्न उठवलाय आणि हनुमंतरायांना त्या गोष्टीचं फार वाईट वाटतं. हनुमंतराय मनात विचार करू लागतात की माझ्या भक्तीवरती प्रश्न उठलेला आहे, आता तरी मी काय करू? महाराज वज्र नख आहेत हनुमंतरायांची, ती वज्रनख छातीवर ठेवतात आणि धारा धारा ती छाती फाडतात आणि बघ विभीषणाला दाखवतात, बघा विभीषणा, माझ्या हृदयामध्ये सुद्धा माझा राम आहे.